आले.
कुठे चाललास?
बाजारला.
कशाला?
कपड्याला.
कशासाठी?
सार घातलाच.
कुठे जायचं राज?
कपड्याला गोळ्या द्यायचे.
गोलाईमध्ये काय घ्यायचं तुला?
मोठी गाडी पण तेच.
ड्रेस घ्यायचा आहे?
मोठी गाडी पण घ्यायची.
आणखीन काय घ्यायचं?
मोठी गाडी.
आणखीन?
आजी.
हां हां, ड्रेस घ्यायचा आहे.
तेच.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर मस्त असा फ्रेश मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत राजच्या खरेदीसाठी. तर खरेदी कशासाठी आहे हे तुम्हाला पुढे लक्षात येईल, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप न करता. तर आज राजचा birthday आहे, त्यासाठी आपण खरेदी करणार आहोत, म्हणजेच राजसाठी ड्रेस वगैरे घेणार आहोत. तर बघूयात आपण आपल्याला राजसाठी स्पेशल कसा ड्रेस आवडतो birthday साठी.
अच्छा.
तूच खाली मी.
चला तर मग आपण आता खरेदीला लागूयात. तर सर्वात अगोदर ड्रेस घ्यायचे म्हणून राजने हट्ट केलेला, कारण त्याला माहिती होतं त्याचा birthday आहे, तर सर्वात अगोदर महत्त्वाचं त्याच्यासाठी ड्रेसच होता. तर दुसरं काही न घेता आपण डायरेक्टली इकडे ड्रेसच्या शॉपकडे आलेलो आहोत. तर इथे काही जॉकेटमध्ये पॅटर्न वगैरे दाखवलेले त्यांनी, कारण मला जॉकेटचं कलेक्शन थोडंसं राजसाठी घ्यायचं होतं. तो त्याच्याकडे कमी होतं जॉकेटचं ड्रेसेस वगैरे, आणि नेहमी तो बोलायचं जॉकेटमध्ये घ्यायचं आहे, पण इथे जास्त काही आवडलेले नाही आहेत, त्यामुळे आपल्याला परत दुसऱ्या शॉपमध्ये जावं लागलं. तर तिथून आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या शॉपमध्ये. तर बघू शकतो तिथे खूप सारे कलर वगैरे होते आणि राजचे साईज पण इथे अवेलेबल होते, त्यामध्ये खूप सारे ऑप्शन होते. तर मला स्पोर्टमध्येच थोडंसं घ्यायचं होतं आणि जॉकेटमध्ये घ्यायचं होतं, तरी ते मला जसे पाहिजे तसे ड्रेसेस भेटलेले होते. पण मला आता 2-3 कलर होते, त्यामधून थोडंसं कन्फ्युजन होतं. तर कुणीतरी मला इथे चॉईस करायला हेल्प केली, त्यामुळे मला पण लवकर चॉईस झालं ते, आणि राजला पण पटकन आवडलं. दोनच ड्रेसमधून मला इथे चॉईस करायचं होतं. तर फर्स्टवाला मी हा इथे ब्लूमध्ये आणि व्हाईटमध्ये ट्राय केलेला, दोनच ड्रेस राजला ट्राय केलेली आणि एक ड्रेस फायनल करून टाकलेला आम्ही इथे. तर फर्स्टवाला तो ट्राय केलेला आणि सेकंड हा ड्रेस आहे. तर बघूयात आपण या दोन्हीपैकी कुठला ड्रेस फिक्स करतो ते. कधी पण राजला shopping ची खूप आवड आहे, खास करून ड्रेसेसची खूप आवड आहे. न्यू न्यू ड्रेस घातला का नाही की लगेच तो पोज द्यायला तयार होतो. तर इथे पोज द्यायला रेडी झालेला. तर आपण एक ड्रेस परचेस केलेला आहे आणि बाहेर खूप सारा पाऊस होता, तर इथून आपल्याला बाहेर आता दुकानातून बाहेर निघायचं होतं.
तर आपण ड्रेस परचेस करून घरी आलो. त्यानंतर बाकीची खूप सारी तयारी करून घेतली, जे आपल्याला दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला birthday ला लागणार होतं राजला ते वगैरे. तर इथे मी आता आज काहीतरी स्वीट बनवावं म्हटलं, तर इथे मी बेसनचे लाडू बनवणार आहे स्वीटमध्ये. तर बघू शकतो तिथे थोडक्यातच मी तुम्हाला जास्त काही रेसिपी दाखवलेली नाही आहे, फक्त स्वीट बनवले हा पदार्थ हे दाखवते. तर स्वीटमध्ये इथे मी बेसनचे लाडू बनवते आणि कारण हे राजला खूप आवडतात, त्याचा birthday आहे तर त्याच्या आवडीचं पण काहीतरी बनायलाच पाहिजे. तर इथे मी बेसनचे लाडू बनवून घेतले आणि बाकीची जी तयारी मी ते करून ठेवलेले, बाकीचे बलून्स वगैरे हे सगळं काही आपण आणलेलं होतं. तर पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर हे मॉर्निंगचा ब्लॉग आहे, म्हणजे हा birthday दिवशीचा आहे. तर आजचा व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला राजचा birthday लक्षात येईल कसा सेलिब्रेशन केला तो. बघा छान असा राज इकडे रेडी झालेला आहे स्कूलला जाण्यासाठी. तर राजला स्कूलला सोडून आल्यानंतर इथे मी बनवणार आहे केक त्याच्या वाढदिवसासाठी. तर कसा केक बनवणार आहे birthday सेलिब्रेशनमध्ये तुम्हाला लक्षातच येईल, तिथे बघायला भेटेलच. तर पटकन आपण केक बनवूयात आणि नंतर राजला घेऊन आपल्याला परत खरेदीला बाहेर जायचं आहे. तर काहीतरी त्याच्यासाठी स्पेशल गिफ्ट घेणार आहे मी. तर पटकन असा रेडी करून केक घेऊयात आपण पटकन. आणि केक कुठला करणार आहे ते पण तुम्हाला इथे लक्षात येत आहे, बटरस्कॉच केक आहे, पण डिझाईन काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात येईल birthday च्या. तर आपण इथे आलेलो आहोत सोनाराच्या दुकानामध्ये. तर तिथे काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं. तर एक birthday होता राजचा, तेव्हा मी त्याच्या कानामध्ये जे बाली आहे ते मी त्याला birthday गिफ्ट केलेली सेकंड birthday ला, तेव्हापासून त्याच्या कानामध्येच आहे ते बाली, त्याला खूप आवडलेली. तर इथे आता त्याच्यासाठी स्पेशल काय घ्यायचं म्हटलं तर तो खूप दिवसापासून बोलत होता की मला हातामध्ये इथे कडं घ्यायचं आहे मम्मा. तर आता म्हटलं की त्याच्या birthday लाच काहीतरी त्याला असं घेऊयात गिफ्ट. तर याच्या अगोदर पण मी याला घेतलेलं कडं असंच, पण तो त्याने हरवून टाकलेलं, कारण ते लूज होतं खूप, त्याच्यामुळे ते हरवलेलं. आणि ते आता पण त्यांच्याकडे साईज अवेलेबल नव्हती, थोडीशी लूजच होती. पण मी काय आता त्याला ते रेग्युलर घालणार नव्हते, त्याच्यामुळे मी ते काढून ठेवणार होते, त्यामुळे थोडंसं लूज ठेवलेलं. आणि आता जर आपण बनवून घ्यायचं म्हटलं तर परत 1-2 दिवसाचा वेळ लागलेला असता, त्याच्यामुळे मी बनवून नाही घेतलेलं. जे ऑलरेडी त्यांच्याकडे अवेलेबल होतं साईजमध्ये इथे मी तेच घेतलेलं. आणि इथे राज बोललेलं की मला गिफ्ट पॅक कर आणि birthday च्या वेळी दे, तर इथे मी गिफ्ट्स बॉक्स पण त्यांच्याकडनंच घेतलेला होता. तर फायनल आपण ते कडं घेतलेलं आहे. तर बघू शकतो खूप छान असं ते कडं आहे आणि प्लेनच डिझाईन आहे, त्याच्यावरती जास्त काही डिझाईन नाही आहे. बालीराजच्या सेकंड birthday ला मी गिफ्ट केलेली, तो 2 वर्षाचा होता तेव्हा, तर त्याला थोडीशी टाईट होत होती, त्यामुळे ते मी या काकांकडनं थोडीशी लूज करून घेत आहे ते.
स्कूलमधून आला? आला स्कूलमधून? काय आहे इथं? राज आला स्कूलमधून?
वाव, किती छान आहे.
काय?
काही नाही.
हे किती छान आहे. <laughs> राजसाठी हे सरप्राईज होतं. राज स्कूलमधून आलेला आहे आणि मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे त्याच्या birthday चं. तर आणखीन खूप सारी तयारी राहिलेली आहे. थोडीशी तयारी झाल्यानंतर राजला स्कूलचा टायमिंग झाला, तर आपण राजला स्कूलमधून घेऊन आलो. तर राजला खूप छान आवडलं आहे ना? मस्त आहे. हं?
नाही.
छान आहे राज ते. नाही म्हण. आवडलं तुला? आवड.
तर मॉर्निंगला थोडंसं माझं काम आवरल्यानंतर आपण राजला घेऊन त्याची स्कूल सुटल्यानंतर डायरेक्टली आपण बाहेर मार्केटला गेलेलो. तर मार्केटहून तिथे आपण त्याच्यासाठी काही खरेदी केलेली, गिफ्ट वगैरे घेतलेलं आणि जे काही बलून्स वगैरे थोडंसं राहिलेलं होतं ते पण तिथून परचेस केलेलं, बाकीचं पण सगळं साहित्य. आणि त्यानंतर आपल्याला लागतात तिथे फुलं वगैरे थोडेसे, कारण इथे पूजेला पण इथे लागणार होते मला थोडेसे फुलं, पूजा केली त्यासाठी. आणि ते हार वगैरे घेतलेला आहे राजसाठी. आणि मी रेडी होणार म्हटलंच मला तर गजरा लागतच असतो नेहमी, तर ते स्पेशल गजरा पण मागवलेला आहे मी. तर बघू शकतो सिम्पलच अशी रेडी होणार होती मी, जास्त काही नाही, कारण पाऊस वगैरे पण बाहेर चालू होता आणि खूप सारे काम पण होते मला त्यासाठी. तर इथे बघू शकतो हार वगैरे आहे. मी सगळे इथे व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवते, म्हणजे ऐन टायमाला मला पटकन आवरता येईल त्यामुळे. तर सगळं पॅक करून मी इथे व्यवस्थित करून इथे फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. ते जेव्हा मला लागेल तेव्हा मी ते सगळं घेता येईल असं. तर आपल्या घरी कुठलंही छोटं मोठं सेलिब्रेशन असू दे, काम तर असणारच आहे. तरी ते मला करायचं होतं स्वयंपाक, तर बाकीचे पण कामं असतात, ते मी सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि इकडे मी आता करते स्वयंपाक. तर स्वयंपाकाला लागलेली आहे. स्वयंपाक करणार म्हटलं तर किचनमध्ये सगळा राडा होतोच माझ्याकडनं तरी, कारण सगळं काही लागतं आणि सगळं काही पुढं असेल तेव्हाच आपल्याला सगळं करायचं सुचतं काम वगैरे, कशासाठी काय लागतं वगैरे. तर इकडे मी सगळी भाजी वगैरे करणार आहे. तर इथे मी भाजीची तयारी करून घेते. तर इथे मी बटाट्याची भाजी करत होती, बघू शकतो तुम्ही. तर इकडे माझा स्वयंपाक होतोय तोपर्यंत आपण बाहेर बघून येऊयात राज आणि राजचे पप्पा काय करत आहेत ते. तर बघा इकडे चाललेली आहे त्यांची तयारी. इथे ते मस्त असे बलून्स फुगवत आहेत आणि मस्त हा राज इकडे बलून्स फोडत आहे. राजला बलून फोडायला म्हटलं तर खूप मजा येते आणि तो मोजून देत होता 1 2 3 4 वगैरे असं असं बोलून देत होता की इतके फुगे लावायचे पप्पा, मला खूप आवडतात म्हणून. तर मस्त असं या दोघांचं काम चालू होतं तोपर्यंत आपण पण आता पटकन बाकीचं काम आवरून घेऊयात.
दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यासाठी मी ते शॉर्टमध्येच दाखवणार आहे. तर इथे मी पुरी भाजी आणि साधा राईस वगैरे बनवणार आहे. तर स्वीटमध्ये जामून वगैरे पण आपण बनवलेले आहे तिथे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण डायरेक्टली आता पुढे राजच्या birthday ची तयारी दाखवणार आहोत. राज कसा रेडी झाला आणि मी पण कशी रेडी झाले ते पण तुम्हाला दिसणार आहे. तर पटकन मी स्वयंपाक आवरून घेते आणि तयारीला घेते. तर बघू शकतो बाहेर पावसाचं वातावरण तर फुल झालेलं आहे. तर इथून होतो आता birthday चा व्हिडिओ सुरुवात. तर बघू शकतो छान असा ड्रेस इथे घालून राज रेडी झालेला आहे. तर इथे हे राजचं फर्स्ट गिफ्ट आहे birthday चं. तर बघू शकतो त्याला स्टडी टेबल पाहिजे होता अभ्यासासाठी, कारण त्याला अभ्यासाचा कंटाळा बिलकुल नाही आहे. आपण 1 तास घे किंवा 2 तास घेतो अभ्यासासाठी नेहमी बसतो, कधी आळस किंवा कंटाळा तर केलेलाच नाही आहे. तो स्कूल आणि अभ्यासाच्या बाबतीत बिलकुल कंटाळा करत नाही. तर त्याच्याच हौसेसाठी म्हणजे त्याच्याच आवडीसाठी इथे आपण असं त्याची इच्छा ठेवून त्याने एकदाच दोन वेळेस बोललेला की मला स्टडी टेबल पाहिजे मम्मा. तर त्याच्यासाठी आपण इकडे मस्त असं स्टडी टेबल आणलेलं आहे. त्याच्यासाठी हे फर्स्ट गिफ्ट आहे. तर पुढची आपण तयारी बघूया. तर आपण इथे आता केक पण ठेवलेला आहे त्याच्या पुढे. तर छान असा आपण इथे केक ठेवून दिलेला आहे. तर थोडासा इथे येल्लो टाईप शेडमध्ये राजचा जो ड्रेस आहे, जॉकेट आहे तो होता, त्याच्यामुळे आपण इथे केकचा पण कलर बघू शकतो, येल्लोमध्येच घेतलेला आहे. आणि कुठला केक आहे हे तुम्हाला माहितीच आहे, हा बटरस्कॉच केक आहे. आणि त्याच्यावरती मी मस्त अशी स्माइली काढलेला आहे, कारण राज स्माईल करते वेळेस खूप छान दिसतो, खूप क्यूट दिसतो तो, मला खूप आवडतो स्माईल करते वेळेस. आणि स्पेशल आणि सिम्पली असा मला हा केक करायचा होता, तर त्याच्यामुळे इथे मी सिम्पली लवकर होईल असा मी इथे बटरस्कॉच केक करून घेतलेला आहे, ते पण स्माइलीचा, माझ्या क्यूट राजसाठी आहे ना राज?
हो.
बाकीची सगळी तयारी झालेली आहे. सिम्पल अशी मी ते रांगोळी पण काढून घेतलेली आहे आणि इथे मी पण रेडी झालेली आहे. तर सर्वात अगोदर आपण इथे राजचं ऑक्शन करणार आहोत. तर इथे ऑक्शनसाठी मी ते ताट वगैरे रेडी करून घेतलेलं आहे आणि बाकीची पण इथे रोजेस वगैरे टाकून केकच्या साईडनं ते पण तयारी केलेली आहे. तर आता आपण birthday सेलिब्रेशनला सुरुवात करणार आहोत. तर फर्स्ट इथे ऑक्शन करणार आहोत. तर मॉर्निंगला राज स्कूलमध्ये जात होता तेव्हा पण मी त्याचं ऑक्शन केलेलं आणि स्कूलमध्ये पण त्याचं ऑक्शन झालेलं.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
राजला इथे केक कट कर बोललं तर मम्मा तू पण माझ्या हाताला पकड तेव्हाच मी करतो असं बोललं. तर कट केल्यानंतर फर्स्ट मी राजला अगोदर चारलेला आहे, ते बघू शकतो.
चालतं तुला.
तुला चारतं.
चालेल.
ती नको असलं? छान. मला चालते. ती मला आवडणार ब्लॅक कलर.
मोठं गिफ्ट चालतं.
हा.
तर हा राजचा birthday सेलिब्रेशनचा जो व्हिडिओ आहे, म्हणजेच राजचा birthday होता 18 तारखेला, तर हे थोडंसं लेट येतो व्हिडिओज, म्हणजे आपल्याला एडिट करण्यावाचून थोडंसं राहिलेलं, त्यामुळे लेट झालेला हा व्हिडिओ टाकायला. तर पूर्णपणे मी राजची खरेदी वगैरे किंवा आपण छोटंसं सेलिब्रेशन राजचं कसं केलेलं आहे ते या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवलेलंच आहे मी. तर राज खूप खुश होता birthday दिवशी. birthday दिवशी खूप कोण खुश राहत नाही, कारण खूप सारे गिफ्ट वगैरे भेटत असतात, ते पण नेहमी सर्वांना आवडत असतं आणि सेलिब्रेशन वगैरे न्यू काहीतरी म्हटलं तर सर्वांनाच आवडतं. तरी ते थोडंसं लेट झाला हा ब्लॉग टाकायला. खुश होता हे बघून मलाही माझी खुशी आवरत नव्हती, कारण ज्याचं बाळ खुश असेल त्याची आई नेहमीच खुश असते. तर त्या दिवशी मी खूपच आनंदी होते, कारण राज माझ्या लाईफमध्ये आल्यापासून खूप असं छान झालेलं आहे सर्व काही. मी शब्दामध्ये नाही सांगू शकत की लाईफ माझ्या राज आल्यापासून मी किती हॅपी आहे आणि माझ्या खरंच माझ्या लाईफ जगण्याचं कारण माझं राजच आहे फक्त. तर राजच्या इथं मी सेकंड गिफ्ट देत आहे. तर बघू शकतो, राजचं सेकंड गिफ्ट आहे हे कडं. तर राज सगळ्यांना सांगत होता की मम्मा मला आणखीन एक गिफ्ट देते. तर बघू शकतो तुम्ही माझ्याकडे बघा, हे सगळेजण माझ्याकडे बघा असं बोलत होता, कारण तो खूप खुश होता.
तिथं लागलं तुला? काय लागलं? क्रीम लावले, कुंकू लावले बाळाला ना, तिथं लावले डोक्याला. छान झाला ना तुझा birthday? birthday कसा झाला? मम्माने दिलेलं गिफ्ट आवडलं? किती गिफ्ट दिली मम्मानं? दोन.
तर आजचा हा छोटंसं सेलिब्रेशन कसं वाटलं, म्हणजे राजच्या birthday चं सेलिब्रेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर लवकरात लवकर आणि आपण आणखीन जास्तीत जास्त व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूत, म्हणजेच ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करू. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all. Bye bye.
Bye bye.
Take care.
Take.
काळजी घ्या सगळ्यांनी.
काळजी घ्या सगळ्यांनी.
आणि लवकर उठून स्कूलला जावा.
लवकर उठून.